आपण पाहत आहात न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र, लोकप्रिय वृत्तवाहिनी, आपलं गाव.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून आपण आलोय अमरावतीमध्ये आणि अमरावतीमध्ये आलोय आपण गजानन ऑप्टिकलमध्ये. गजानन ऑप्टिकल कुठं आहे? तर गजानन ऑप्टिकल भारतीय जनता पार्टी कार्यालय राजापेठच्या बाजूला असलेलं हे गजानन ऑप्टिकल आहे आणि गजानन ऑप्टिकलमध्ये आपण ऑप्टिकलचे संचालक सुयोग भाऊ जंजाळ यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यांनी दिवाळी हा सर्व आयोजित केलेला आहे, तर त्या अ, अनुषंगानं त्यांच्याशी आपण संवाद साधणार. सुयोग भाऊ, की काय योजना आहे, म्हणजे कशी राहणार आहे योजना बक्षिसांची? चष्मे जर विकत घेतले तर लोकांना काय फायदा होईल?
लकी ड्रॉ आपण चालू केलेला आहे. एक चष्मा खरेदी केल्यावर आपण त्यांना एक कुपन देणार. त्या कुपनमध्ये की जसं पहिलं बक्षीस आपण एल ई डी टी व्ही, दुसरं कूलर, तिसरं मिक्सर, फॅन आणि प्रेस हे आपण बक्षीस ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आपण हे अनब्रेकेबलवाला आयटम आहे आपल्याकडे, तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये आपण याची स्टार्टिंग प्राइस आहे पाचशे रुपये. पाचशे रुपयापासून आपण पाचशे रुपयापासून आपल्या इथे चष्म्याचे रेट चालू होतात. जसं जसं क्वालिटी लागेल तसं तसं रेट वाढतो. त्या हिशोबाने आपल्याकडे सर्वांनी या, खरेदी करा.
अच्छा, म्हणजे किती कुपन घ्यावं लागेल? अ, किती रुपयाची खरेदी
एका व्यक्तीने एक एका व्यक्तीने एक कुपन.
आणि ते खरेदी किती रुपयाची असली पाहिजे साधारण?
मिनिमम तर सातशे रुपयापासून स्टार्टिंग आहे आपली.
अच्छा, म्हणजे सातशे रुपयाच्या वर खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी ते कुपन असेल आणि कुपनच्या माध्यमातून दिवाळी निमित्त तुम्ही जे बक्षीस देणार आहे त्यामध्ये काय बक्षीस सांगितलंय तुम्ही एकदा पुन्हा प्रेक्षकांना?
हा हा.
दिवाळी निमित्त आकर्षक बक्षीस आपण ग्राहकांना देणार आहोत.
आणि लकी ड्रॉ आपण हातोहात दहा मिनिटातच कस्टमरने कुपन फोडलं, त्याच्यात जे निघाल त्याला हातोहात देण्यात येईल.
अच्छा, म्हणजे सर्व ग्राहकांसाठी अ, बक्षीस असेल काय ते?
हो.
म्हणजे सातशे रुपयाच्या खरेदी करणाऱ्या सर्व ग्राहकांसाठी काही ना काही ऑफर त्यामध्ये असेल.
हा, शंभर टक्के.
अच्छा, अरे वाह, शंभर टक्के ऑफर असलेल्या श्री गजानन ऑप्टिकल मधून आपण मोठ्या प्रमाणात खरेदी करावी आणि या दिवाळीत आपण आपल्या डोळ्यांच्या तपासण्या करून माफक दरात श्री गजानन ऑप्टिकल मधून चष्मे खरेदी करावी असे आवाहन यावेळी सुयोगभाऊ जंजाळ करत आहे. आणि सुयोगभाऊ जंजाळ, तुम्ही हे चांगला अ, उपक्रम राबवल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.